हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope आजचा दिवस आणि येणारे सगळेच दिवस तुम्हाला छान जावेत ही स्वामी महाराजांकडे प्रार्थना. खरं तर हा आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारणही तसंच आहे, कारण की मला तुमच्याशी खूप साऱ्या चांगल्या गोष्टी, गप्पा शेअर करायच्यात आणि म्हणूनच तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पूर्ण बघा. आपण गृहिणी म्हणून घरातील कामं तर सततच करत असतो, पण त्यासोबतही इतर अनेक छंद कसे जोपासायचे किंवा त्याची कशी आवड लावून घ्यायची याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्याच्या नंतर तुम्हालाही समजेल की आपल्या आयुष्यात आपण चांगले आणि सकारात्मक बदल करण्यासाठी खूप काही गोष्टी करणं गरजेचं असतं. आणि तुमच्यापैकी भरपूर जणी तर हे डेली रुटीनमध्ये आत्मसात करीतही असतील, तर तेही अतिउत्तम प्रकारे. त्यामुळे आपण ज्या गोष्टी डेली लाईफमध्ये करतो किंवा ज्या करत नाही त्या गोष्टी चांगल्या वाईट यांचा काय संबंध आहे आपल्या जीवनाशी हेही आपल्याला समजायला तितकाच वेळ लागतो. आणि जेव्हा आपल्याला समजतं तेव्हा त्या गोष्टी आपल्यासाठी एक आपल्या आयुष्यामध्ये एक नवीन प्रकारे ऊर्जा निर्माण करतात आणि आपल्याला एक नवीन अनुभव देऊन जातात. डेली लाईफमध्ये तुम्ही काय काय मेंटेन ठेवता? घरातील कामं तर करतातच, पण त्याबरोबर तुम्ही इतर कोणते छंद जोपासता, कोणत्या गोष्टी आवडीने करता किंवा कोणत्या गोष्टीसाठी तुम्ही वेळ देता किंवा देतही नाही. आपण गृहिणी असलो म्हणून काय झालं, इतर गोष्टी म्हणजे ज्या चांगल्या आपल्या आयुष्यात बदल घडवून आणण्यासाठी मदत करतील त्यासाठी आपण थोडा वेळ देणं तितकंच गरजेचं असतं. म्हणून तुम्ही जर फक्त गृहिणी असाल आणि तुम्हाला अजून काही नवीन करण्याची इच्छा असेल किंवा घरातच बसून तुम्ही बोर होत असाल तर असे काहीसे छंद तुम्ही जोपासून नक्की बघा. तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये खूप सारे बदल पॉझिटिव्हरित्या बदलताना दिसून येतील. घरकाम करणं ही तर आपली मोठी जबाबदारी आहे, कुटुंबाची काळजी घेणं, त्याचबरोबर इतरांची किंवा त्याचबरोबर तुम्ही स्वतःची किती काळजी घेणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून फक्त कामही करणं तितकंच गरजेचं असलं तरीही तुमच्या अंगात काय छंद आहेत किंवा तुमच्या अंगात कोणत्या कलाकृती आहेत त्यासाठी वाव देणं हे तेही तेवढंच फार महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही थोडेसे चांगले छंद जोपासून बघा आणि जर जोपासत असाल तेही खूप छान महत्त्वाचं आहे. आता तुम्हाला सांगू, मला डेली म्हणजे डेली लाईफमध्ये असा आपला खर्च जो काय होतो तो लिहिण्याची सवय आहे. मेन म्हणजे मी ती स्वतःला सवय लावून घेतली, म्हणजे आपल्या लक्षात येतं आपण कुठे कसा किती खर्च करतो, कुठे केला पाहिजे किंवा कुठे केला नाही पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला नंतर लक्षात येतात. जेव्हा आपण लिहून काढतो आणि प्रत्यक्षात ते सगळं बघतो तेव्हा आपल्या कदाचित गोष्टी लक्षात येतात. म्हणूनच इतर वाईट गोष्टी किंवा आपण चांगल्या गोष्टी जेव्हा आत्मसात करतो तेव्हा आपल्याला एक चूक आपली काय आहे त्याच्यामध्ये हे समजायला वेळ जात नाही. म्हणून तुम्ही हे कृतज्ञतेची एक डायरी लिहिली पाहिजे, जसं डेली आयुष्यात तुमचं काय होतं. म्हणून दिवसातून हा वेळ मी स्वतःसाठी देते. थोडंसं वाचणं किंवा थोडंसं लिहिणं, काय आपल्या डेली रुटीनमध्ये काय चांगलं घडले किंवा काय वाईट अनुभव आलेत हेही त्याच्यामध्ये लिहिलं तर आपल्यालाही चांगलं समजतं की आपण लाईफमध्ये कोणत्या गोष्टी करायला पाहिजे किंवा नाही पाहिजे. तुम्हाला सांगू, मला जर एका दिवशी बोर वगैरे काही झालं ना, तर हे असतं माझं, ही डायरी घेणं, त्याच्यामध्ये लिहिणं, असं काहीसं केलं तर मग आपलं मन, माझं तर तसंच होतं, डायव्हर्ट होतं आणि चांगल्या गोष्टीमध्ये आपलं मन गुंतून जातं. तशाच प्रकारे तुम्हीही करून बघा किंवा करत असाल तर अगदी छान आहे. तर तुम्हाला जर सवय लागली एकदा तर ती सवय तुमची छान सवयीमध्ये एकदा गुंतून जाईल. मन नेहमी आनंदी आणि प्रसन्न ठेवण्यासाठी हा चांगलाच मूलमंत्र आहे असं आपण समजूयात. तर मग स्वतःला बिझी ठेवण्यात जेवढा आपल्याला आनंद होतो तेवढाच आपल्याला कामामध्ये जर यशस्वी झालो तर त्यापेक्षा अजून आनंद होतो. मग आपलं मनही इतर ठिकाणी भरकटत नाही आणि आपल्याला चांगल्या सवयीही पटकन लागून जातात. रोज आपल्या लाईफमध्ये आपण काय आज नवीन बदल केला आहे किंवा काय करायचं आहे हे आपण आधी ठरवलं पाहिजे. सकाळी उठल्या क्षणीच आपलं आजचं रुटीन काय आहे हे आपल्या डोळ्यासमोर दिसलं पाहिजे, म्हणजे हे आपलं एक न्यू टार्गेट आहे असं आपण समजूयात. म्हणजेच दिवसाची सुरुवात अतिशय उत्तम प्रकारे झाली तर तुमचा दिवसाचा शेवटही अतिशय छान प्रकारे होईल असं आपण स्वतः मनामध्ये विचार करायचा आहे. प्रत्येकजणच हे जन्मताच कर्तृत्ववान नसतो, तो अनुभवाने शिकतो, काही गोष्टी समजतो, मग तो जीवनात यशस्वी होतो तेव्हा तो कर्तृत्ववान बनतो. प्रत्येकच गोष्टीमध्ये आपला सहभाग असणं किंवा आपण त्याच्यामध्ये घेणं हे फारही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणूनच लाईफ चेंजिंग हॅक्स याच्यामध्ये अशाच गोष्टी असतात ज्या आपल्या लाईफ आयुष्यभरासाठी चेंज करून ठेवतात. चला तर मग अशाच मी तुमच्याशी कितीही गप्पा मारू शकते, पण मध्ये मध्ये माझाही गॅप होत होता, कारण की मीही स्वतःला एक चॅलेंज दिलं होते की नाही, आता तू थांबायचं नाही, तू सतत जे कामं करत आली आहे ते तुला सतत करायचीच आहेत. म्हणून मध्ये जो कंटाळा केला आहे तो आज मी कंटाळा दूर करून 2 दिवसाचा व्हिडिओ शूट करून तुमच्यासमोर आणला आहे मी.
हे माझी दिगरा. हो.
इथे दुपारच्या वेळेस मायरासाठी मला कुकर लावायचा होता डाळ खिचडीचा. सकाळचं जेवणामध्ये तिचं चपाती खाऊन झालं होतं, त्यानंतर मग इथे डाळ खिचडी करण्याचा बेत होता आणि तिच्यासाठी मस्त अशी तुपातली डाळ खिचडी बनवली. आता मी तुमच्याशी एवढ्या गप्पा मारल्या, त्याच्यातून तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मला असं तुमच्याशी बोलण्यासाठी फार जास्त आवडतं आणि माझे विचार मी तुमच्यासोबत शेअर केले, तर तुम्ही मला तुमचे विचार नक्कीच कॉमेंटमध्ये सांगू शकता. तर आजकाल बॉर्डर 2मधली गाणी मला इतकी जास्त आवडते ना ऐकायला, बघायला, मी सतत तीच गुणगुणत असते. तर मग तुम्ही बघितलंच असेल मी कशी गुणगुणत होते. इतकं म्हणजे मनात घर करून गेलीत ना ती गाणी, म्हणजे मी दिवसातून एकदा दोनदा तर बघतीच बघती आहे. म्हणजे ते सिंगर सगळे जास्त, सगळ्यांचं इतका अमेझिंग आवाज आहे ना, खूप छान असा आवाज आहे, म्हणून मला फार जास्त आवडली ती सॉन्ग. त्यानंतर मग तिला आता दुपारचे 3 वाजले होते आणि मायरासाठी मी खिचडी बनवत होते, कारण की माझं आत्तापर्यंत कामामध्येच वेळ गेला. म्हणजे काम म्हणजे माझं एडिटिंग वगैरे चालू होतं आणि मायरा आता खाली दीदीकडे खेळायला गेली, त्यामुळे मग मी एडिटिंग वगैरे सगळं करून घेतलं. नंतर तिच्यासाठी इथे डाळ खिचडी करत बसले आणि म्हणून म्हटलं मग एकदा का एडिटिंगची वगैरे कामं झाली की मग संध्याकाळी रिकामं तिला वेळ देता येतो. अशा प्रकारे मस्त अशी खिचडी करून घेतली आणि ती आलीच नाही आहे, मी बनवून वगैरे ठेवली, पण तिने नंतर पार 6 वाजता खाल्ली. तर मग मी सगळी कामच आवरून घेतली, पुन्हा इव्हिनिंगची पण चहा वगैरे झाला आणि तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केला आहे, तर तुम्ही मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडला की नाही. आणि हो, तुमच्याकडेही काही सजेशन असतील तर मला नक्की सांगू शकता, छान छान विचार तुमचे शेअर करू शकता माझ्यासोबत. तर आपला हा व्हिडिओ असाच अजून प्रकारे छान कसा होईल किंवा कसा तुम्ही बनवताल याच्यावरती डिपेंड आहे. सो नक्की बघा, लास्टपर्यंत बघा, छान छान कॉमेंट करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जे काही नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लगेच नोटिफिकेशन येऊन जाईल. तर चला मग असेच नवीन काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येत राहील. तर तुम्ही नक्की खूप सारं प्रेम देत राहा. अशा प्रकारे इथंच मी माझा व्हिडिओ एंड करते. असंच भेटत राहू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, तुमची काळजी घ्या आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. बाय.